योग्य आहार आणि योग हीच निरोगी जीवनाची गुरुकिल्ली आहे. निरोगी आरोग्य सर्वात मोठी देणगी असून आपल्या शरीर स्वास्थ्याकडे प्रत्येकाने लक्ष देण्याची गरज आहे, असे मत माजी जिल्हा परिषद सदस्य सचिन जगताप यांनी व्यक्त केले. कुटुंबाची जबाबदारी सांभाळणाऱ्या महिला वर्गाने योग करत आपल्या आरोग्याची विशेष काळजी घेण्याचे आवाहनही जगताप यांनी केले. प्रोफेसर चौक येथील गोल्ड जिम येथे 1 जानेवारीपासून आरंभयोग योगा क्लासेसची सुरुवात करण्यात आली असून आरंभयोग नामफलकाचे अनावरण करताना सचिन जगताप बोलत होते. यावेळी अक्षय कर्डिले, उद्योजक अशोक खोकराळे, सुरेश वारुळे, सुनील सरोदे, वर्धमान मुनोत, पोखर्डीचे सरपंच Antu Warule, MD medicine doctor Sharad Moholkar, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर मृणाल वाघ, नगरसेवक मदन आढाव, योग प्रशिक्षक गणेश कुलथे आदी उपस्थित होते. अक्षय कर्डिले यांनी देखील योगाचे महत्त्व सांगून युवकांना नियमित योगासने करण्याचे आवाहन केले.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.